माझी मालकीण दिवसभर फक्त गाऊनवरच असायची, तशीच सगळीकडे फिरायची. मला तर मालकीनबाईला गाऊनवर पाहून कसं तरी होत होतं, पण मी कंट्रोल करायचो. माझे मालक बाहेरगावी गेल्यानंतर मालकीनबाई मला दुकानातून मोठ्या दोन काचेच्या बाटल्या आणायला सांगायची. मला बघायचं होतं की रोजच रात्री मालकीनबाई बाटली घेऊन काय करतात, म्हणून मी एके दिवशी हळूच मध्यरात्री उठून खिडकीतून मालकीनबाईच्या रूममध्ये पाहिले. तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला तर चक्कर आल्यासारखंच झालं, कारण मालकीनबाईंनी एवढी मोठी बाटली तिच्या. मित्रांनो, माझं नाव चंदू आहे. मला शिक्षणात काही रस नव्हता, म्हणून मी दहावीनंतर शाळा सोडून दिली. घरची परिस्थिती जरा गरिबीची होती, म्हणून मी कामासाठी शहराकडे आलो होतो. मुंबईसारख्या शहरामध्ये मला तर काम केल्याशिवाय काही पर्यायच नव्हता, कारण तिथे फुकट काही भेटत नव्हते. माझे आई वडील आणि दोन बहिणी गावाकडेच राहत होते. माझ्यावर माझ्या दोन बहिणींच्या लग्नाची जिम्मेदारी होती, म्हणून मी शहरात इकडे तिकडे काम शोधू लागलो होतो. मग मला एका बंगल्यात नोकर म्हणून काम मिळाले. त्या बंगल्याचा मालक एक मोठा व्यापारी होता. जवळजवळ बंगल्यातील सर्वच कामे माझ्याकडे होती, म्हणून मला बंगल्याच्या मालकांनी खूप मोठा पगार देऊ केला होता. मला तर ही खूप चांगली नोकरी मिळाली होती. ही नोकरी सोडण्याचा सुद्धा आता मी विचार करणार नव्हतो. जवळजवळ एखाद्या प्राथमिक शिक्षकाएवढा पगार मला माझे मालक देत होते. मालक म्हणत होते की, चंदू, मला तुझा स्वभाव खूप आवडला आहे. मी घरातील इतर कामे करून स्वयंपाक सुद्धा चांगला चवदार बनवत होतो. मालकीनबाई मला भाजीमध्ये खूप जास्त पुदिना घालायच्या सांगायच्या. मला इच्छा नसताना सुद्धा मी भाजीमध्ये खूप पुदिना घालायचो आणि त्यांच्या चवीनुसार भाजी बनवत होतो. माझे मालक आणि मालकीनबाईंना कसलंच मूलबाळ नव्हतं. त्यांच्या लग्नाला खूप वर्ष झाले होते, पण एवढ्या मोठ्या बंगल्यात ते दोघंच राहत होते. बंगल्यातच त्यांनी मला एक छोटीशी रूम राहण्यासाठी दिली होती, कारण मी एकटाच होतो. मला कधी मधी खूप आश्चर्य वाटायचं, मालकीनबाई एवढ्या सुंदर असताना देखील अजून यांना मूलबाळ कसं नाही. मालकीनबाई तर अंगाने गच्च भरलेली गोरीपान बाई होती. मला जर अशी बायको असती तर दहा बारा लेकरं काढून मी मोकळा झालो असतो. मी तरुण असल्यामुळे मला तर त्यांच्याकडे पाहून राहवतच नव्हतं. त्यातच मालकीनबाई मालक घरात नसताना माझ्यासमोरच नुसता गाऊन घालून हिंडायच्या. बहुतेक आतमधून त्या काहीच घालत नव्हत्या. मी त्यांना या गोष्टीबद्दल बोलणार होतो, पण मी परत विचार केला की त्यांना मी बोललेलं नाही आवडलं तर उगीच ते मालकाला सांगून माझी तक्रार करायची. आधीच तर खूप मेहनत करून ही नोकरी भेटली आहे आणि पगारसुद्धा चांगला आहे, म्हणून मी गप्प राहिलो. मी माझ्या भावना मनातच दाबत होतो. खरंच माझ्या मालकीनबाई एवढ्या गोऱ्या होत्या की मी आजपर्यंत एवढी पांढरी शुभ्र बाई कधीच बघितली नव्हती. व्यापारासाठी मालक अधूनमधून बाहेरगावी जात होते.
त्यावेळेस मी आणि मालकीनबाईच घरी असायचो. जेव्हा मालक बाहेरगावी जात होते तेव्हा मला मालकीनबाईचा स्वभाव खूपच विचित्र वाटत होता. कारण मालकीनबाई मालक नसताना मला दररोज रात्री काचेच्या लांबलचक दोन बाटल्या आणायला सांगायची. मग मी स्टेशनरी दुकानात जाऊन लांबलचक मऊ काचेच्या बाटल्या त्यांना आणून देत होतो. एके दिवशी मी मालकीनबाईंना विचारलं की तुम्हाला या बाटल्या कशाला लागतात? त्यावर मालकीनबाई म्हणाली, चंदू, तू उगीच काही पण प्रश्न करू नकोस. तुला जेवढं सांगितलं आहे तू तेवढंच काम करत जा. मालकीनबाई मला असं बोलल्यानंतर मी गप्प बसलो. माझ्या हृदयात थोडी धडधड झाली होती. मला वाटलं त्यांना राग आला की काय. पण थोड्या वेळाने मालकीनबाई माझ्याजवळ आल्या आणि त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. तेव्हा तर माझ्या सर्व अंगात मुंग्या आल्या होत्या, कारण एवढी सुंदर छातीने भरलेली गाऊन घातलेली तरुण बाई माझ्या शेजारी बसली होती. मला तर काही सुधरतच नव्हतं. मालकीनबाई म्हणाली, चंदू, काही वेळापूर्वी मी तुला बाटलीबद्दल रागावले, ती गोष्ट मनावर घेऊ नको. मालक घरी नसल्यानंतर मला खूप चिडचिड होते, म्हणून माझ्या तोंडातून तसे शब्द निघाले. चंदू, तुला राग तर नाही ना आला? मग मी म्हणालो की मालकीनबाई, मला राग आला नाही. मालकीनबाई, आम्ही एक नोकर आहोत. आम्हाला कामाबद्दल बोलणे हे तुमचे कर्तव्यच आहे. कारण तुम्ही जर आम्हाला नाही बोललात तर आमच्यासारखे नोकर तुमच्या मनासारखं काम कसं करतील? मी असं बोलल्यानंतर मालकीनबाई तर खूपच भावनिक झाली. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. अचानकच त्यांनी मला जवळ घेतलं आणि घट्ट मिठी मारली. तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला तर काहीच सुधरत नव्हतं. माझा श्वास कोंडून गेला होता. माझं तारुण्य उसळ्या मारू लागलं होतं. पण मी माझ्या हाताने ते दाबून धरत होतो. थोड्या वेळाने मालकीनबाईंनी मला त्यांच्या मिठीमधून सोडलं. तेव्हा मी एक सुटकेचा श्वास सोडला. मग आठ दहा दिवसांनी मालक घरी आले. त्यानंतर मला काचेच्या बाटल्या सांगणं बंद झालं, कारण रोजच मी त्या स्टेशनरी दुकानातून काचेच्या बाटल्या आणत होतो. तो दुकान मालक तर माझ्यावर हसत होता. कोणास ठाऊक त्याच्या मनात काय चाललं होतं. मालक आल्यानंतर खूपच उदास दिसत होते. मी त्यांना याबद्दल विचारलं तर मालक म्हणाले की चंदू, तुला यातलं काय समजत आहे? मी म्हणालो की सांगा की मालक, काय झालं आहे? मालक म्हणाले की शेअर मार्केट खूप ढासळले आहे, त्यामुळे खूप आर्थिक नुकसान झालं आहे. मला शेअर मार्केटबद्दल काहीच माहीत नव्हतं, म्हणून मी काहीच बोललो नाही. पण मालकाच्या चेहऱ्यावर पैसे गेल्याचं टेन्शन दिसत होतं. मग थोड्या वेळाने मालकीनबाई त्यांच्याजवळ आली आणि त्यांनी मालकाला याबद्दल विचारले आणि मालकीनबाईंनी मालकाला मोठी पैशाने भरलेली बॅग दिली. ते पैसे पाहून तर मालकाचे डोळेच फाकले होते. मी सुद्धा एवढे पैसे कधीच पाहिले नव्हते. मालक मालकीनबाईंना म्हणाले की, रेश्मा, एवढे पैसे तू कुठून आणले आहेस? त्यावर मालकीन म्हणाली की, मी ऑनलाईन काम करत आहे. मी ऑनलाईन सोशल मीडियावर माझे चांगले व्हिडिओ टाकते, त्यातून मला हा पैसा मिळत आहे. मग मालकीनबाई म्हणाली की, तुम्ही याचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही हा पैसा घ्या आणि ज्याची उधारी आहे त्याला देऊन टाका. मालकीनबाईमुळे मालक खूप मोठ्या आर्थिक नुकसानातून वाचले होते. पण मला समजत नव्हतं की मी तर दिवसभर घरी असतो, मग मालकीनबाई असा कोणता ऑनलाईन व्यवसाय करतात की ज्यामधून एवढा पैसा मिळतो. जवळजवळ मोठी बॅग भरून पैसे होते ते. मी तर माझ्या आयुष्यात एवढा पैसा पहिल्यांदाच पाहिला होता. मालकीन तर तेवढे पैसे प्रत्येक महिन्यालाच कमवत होत्या असं मला वाटत होतं. मालकीनबाई दिसायला सुंदर असली तरी खूप मजबूत होत्या. त्या दररोज चार पाच अंडी खात होत्या. दररोज सकाळी गच्चीवर जाऊन खूप लहान चड्डी घालून मालकीनबाई भरपूर व्यायाम करायच्या. त्यामुळे तर त्यांचं सौंदर्य खूपच वाढत चाललं होतं. असेच काही दिवस झाल्यानंतर मालक परत कामासाठी बाहेरगावी गेले. परत मालकीनबाईंनी मला काचेच्या बाटल्या आणायला सांगितल्या. दरवेळेस मालकीनबाई तर काचेच्या दोनच बाटल्या आणायला सांगत होती, पण यावेळेस चार बाटल्या आणायच्या सांगितल्या. मला राहवलंच नाही, म्हणून मी मालकीनबाईंना विचारलं की तुम्ही दरवेळेस मला दोनच बाटल्या आणायला सांगतात, मग आज चार बाटल्या का सांगितल्या? त्यावर मालकीनबाई म्हणाली की मी तुला जेवढ्या जास्त बाटल्या सांगल तेवढे पैसे मला जास्त मिळतात. त्यांनी एक हात माझ्या डोक्यावर ठेवला आणि माझे केस चोळले आणि माझ्यापासून त्या बाटल्या घेऊन त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. मी तर विचार करत बसलो की काचेच्या मोकळ्या बाटल्या घेऊन मालकीनबाई पैसे कशा कमवत असतील. मला सुद्धा त्यांचा हा व्यवसाय शिकायचा होता, पण मला त्या नीट सांगत नव्हत्या. बहुतेक त्या माझ्यापासून काहीतरी लपवून ठेवत होत्या. मला तर वाटत होतं की मालकीन बाईंनी मला त्यांच्या व्यवसायाबद्दल सर्व काही खरं सांगावं, पण त्या सांगत नव्हत्या. रात्री मालकीनबाईंनी व मी बरोबरच जेवण केलं. मालकीनबाईंनी आज तर खूपच अंडी खाल्ली होती. मग मी माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी गेलो, पण मला झोप येत नव्हती. मी हाच विचार करत होतो की मालकीनबाई काचेच्या बाटल्यापासून नेमकं काय करत असतील, एवढा पैसा ते कमवत आहेत आणि मला सांगत नाहीत. हा विचार करून तर मला झोपसुद्धा नीट येत नव्हती. रात्रीच्या तीन वाजलेल्या होत्या. मी हळूच माझा दरवाजा उघडला आणि बाहेर आलो. मला बघायचं होतं की मालकीनबाई नेमकं त्या बाटल्यापासून कशा काय पैसा कमवत आहेत. मी हळूहळू मालकीनबाईंच्या रूमकडे जाऊ लागलो. त्यांची रूम काही अंतरावरच होती, पण अचानक मला कोणाच्या तरी पायांचा आवाज आला, म्हणून मी भिंतीच्या कोपऱ्यात दडून बसलो. मी पाहिले तर मालकीनबाईंच्या रूममधून चार तरुण निघाले होते. हे पाहून तर मला धक्काच बसला. मला तर मनात शंका आली की मालकीनबाई वैश्या व्यवसाय तर करत नसतील ना?
मालकीनबाई तर एकाच वेळेस चार, असे काही पण विचार माझ्या मनात येऊ लागले. ते चार तरुण मालकीनबाईंच्या रूममधून निघाले आणि बाहेर गेट उघडून एका कारमध्ये बसले आणि निघून गेले. त्यानंतर मी हळूच मालकीनबाईंच्या रूमकडे जाऊन खिडकीतून डोकावून पाहिले तेव्हा मला खिडकीतून खूपच सुगंधित वास आला. मी आतमध्ये पाहिले तर मालकीनबाई आंघोळ करून केस पुसत होती. मी विचार करू लागलो की एवढ्या रात्री कोणी आंघोळ करतं का बरं? आता तर मला शंभर टक्के खात्री झाली होती की मालकीनबाई काहीतरी वाईट काम करत आहेत. मालकीनबाई बाथरूममधून फक्त टॉवेल गुंडाळून आल्या होत्या, बाकी त्यांच्या अंगावर दुसरं काहीच नव्हतं. त्यांना असं पाहून तर माझ्या अंगात मुंग्या आल्या होत्या. मला कसं तरी होत होतं. मी माझ्या रूममध्ये गेलो आणि रूमचा दरवाजा लावून झोपी गेलो. पण सकाळी उठल्यानंतर तेच दृश्य माझ्या मनात सारखं घोळत होतं. मालकीनबाईंच्या रूममधून बाहेर आलेले ते चार व्यक्ती कोण असावेत? मालकीनबाई एवढ्या रात्री आंघोळ का करत आहेत? हेच विचार माझ्या डोक्यात सारखे येत होते. मला मालकीनबाईंचा खूप राग आला होता. त्यांचा नवरा त्यांच्यावर जीवापाड प्रेम करत होता. केवळ त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांचा नवरा दूरदेशी जाऊन काम करत होता आणि मालकीनबाईंना तर स्वतःच्या नवऱ्याची काहीच कदर नव्हती. मालकीनबाई स्वतःच्या नवऱ्याला धोका देत होत्या. म्हणून मी मालकाला फोन लावला आणि मालकीनबाईविषयीचे सर्व सत्य मालकाला सांगितले. मला मालक म्हणाले की चंदू, मला तुझ्यावर विश्वास आहे, पण मला माझ्या बायको रेश्माचं हे सत्य डोळ्याने बघायचं आहे. म्हणून मी उद्या रात्री घरी येत आहे. तू तुझ्या मालकीनबाईंना माझ्याबद्दल काही सांगू नकोस. मग मी गप्पच राहिलो. मी तो दिवसभर मालकीनबाईबरोबर जास्त काही बोललो नाही. आता मला माझ्या मालकीनबाई आवडत नव्हत्या, कारण त्या असं काही विचित्र काम करतील मला कधीच वाटलं नव्हतं. मग दुसऱ्या दिवशीची रात्र जवळ आली होती. मालकाने मला मिस कॉल केला होता, म्हणजे मालक शहरात पोहोचले होते. रात्रीचे जेवण झाल्यानंतर मी माझ्या रूममध्ये जाऊन झोपलो. मध्यरात्री माझ्या रूमचा दरवाजा वाजला. मी दरवाजा उघडून पाहिला तर मालक घरी आलेले होते. मग मालक मला म्हणाले की चल चंदू, आता आपण माझ्या धोकेबाज आणि डोकेबाज बायकोचे व्हिडिओ मोबाईलवर बनवू, म्हणजे तिचं सत्य आपल्याला तिच्या आई वडिलांना सांगायला सोपं जाईल आणि ती नाही म्हणणार नाही. जरी ती नाही म्हणाली तरी व्हिडिओचा पुरावा आपल्याजवळ राहील. मग मी आणि मालक हळूहळू मालकीनबाईंच्या रूमकडे जाऊ लागलो होतो. रूममधून तर खूपच विचित्र आवाज येत होते, जसं काय मालकीनबाईंचं खूप दुखत आहे. मित्रांनो, मला तर माझ्या मालकीनबाईंचा आवाज ऐकून राहवत नव्हतं. आतमध्ये नेमकं काय चाललं आहे हाच विचार माझ्या मनात घोळत होता. खूप प्रयत्न करून मी माझ्या तारुण्याला आवर घालत होतो. मग हळूच मी खिडकी उघडली आणि आम्ही आतमधले दृश्य पाहू लागलो तेव्हा तर मालकाचे आणि माझे डोळेच फाकले, कारण आतमध्ये मालकीनबाईंच्या अंगावर काहीच नव्हतं. एवढ्या गोऱ्यापान आणि सुंदर मालकीनबाई संपूर्ण निर्वस्त्र होत्या. मालक त्यांचा एक हात माझ्या डोळ्यावर ठेवत होते, पण मी एका हाताने त्यांचा हात झटकून बाजूला केला, कारण मला सुद्धा मालकीनबाईंना बघायचं होतं. एवढ्या मोठ्या आगडबंब मालकीनबाई मी आज उघड्याच बघत होतो. खिडकीमधून मी आणि मालक पाहत होतो तेव्हा मालकीनबाई कशावर तरी बसत होत्या आणि त्यामुळे त्यांना खाली कुठेतरी दुखत असावा असं त्या हळूहळू किंचाळत होत्या. कालच्या दिवशी आलेली कार सुद्धा बाहेर थांबलेली होती, म्हणजे ते चार व्यक्ती सुद्धा आतमध्येच असतील असं मालकाला आणि मला वाटत होतं. कॉटच्या आडोशामुळे आम्हाला खाली नेमकं कोण बसलं आहे हे दिसत नव्हतं, पण मालकीनबाई कशावर तरी बसल्या आहेत हे स्पष्ट वाटत होतं आणि जोरजोराने मालकीनबाई ताकद लावून काहीतरी करत होती. हे असं पाहून तर माझ्या मालकाला खूपच राग आला. मालक मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्ड करत होते. मालकाला खूप राग आल्यामुळे त्यांनी मोबाईल माझ्याकडे दिला आणि दरवाजाकडे गेले व एकच लाथ मारून त्यांनी दरवाजा तोडून टाकला. मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होतो. दरवाजा तुटल्यामुळे घाबरून मालकीनबाई सरळ उभा राहिल्या. खरंच मालकीनबाईंच्या अंगावर तर एक इंच सुद्धा कापड नव्हतं. मालकीनबाईंनी अचानक त्यांचा नवरा समोर पाहिल्यानंतर त्या तर खूपच घाबरून गेल्या होत्या. मालकीनबाईच्या संपूर्ण अंगावर खूप घाम फुटला होता. मग मालक रूममध्ये शिरले तेव्हा मालकीनबाई थरथर कापत होत्या आणि त्यांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं होतं. मालक पुढे गेल्यानंतर मालकीनबाईंनी जवळचाच गाऊन उचलून लवकरच अंगात घातला आणि त्यांना म्हणाली की, साहेब तुम्ही इतक्या लवकर कसं काय आलात, मला सांगितलं पण नाही. असं बोलताच माझ्या मालकाने मालकीनबाईंच्या दोन तीन कानाखाली दिल्या आणि विचारलं की हे काय चालू आहे. रेकॉर्डिंगचा मोबाईल माझ्याकडेच होता, हे देखील मी रेकॉर्ड करून घेत होतो आणि परत पाहत होतो. त्यावर मालकीनबाई म्हणाली की मला माफ करा, मी माझं हे काम तुमच्यापासून लपवून ठेवलं, कारण ते कामच असं होतं की मी तुम्हाला याबद्दल सांगू शकत नव्हते. मला खूप लाज वाटत होती. मग मालक म्हणाले की सांग रेश्मा, तुझं हे असलं काय चालू आहे? मग मालकीनबाई म्हणाली, सोशल मीडियावर माझे अकाउंट आहे, मी सोशल मीडियावर हा व्यवसाय करते. असं बोलल्यानंतर मालकांनी अजून दोन तीन मालकीनबाईंच्या कानाखाली दिल्या. मालकीनबाईंनी हात जोडले व म्हणाली, तुम्ही आधी माझं बोलणं तरी ऐकून घ्या साहेब. मालक म्हणाले की बोल रेश्मा बोल, आज तुझं पितळ माझ्यासमोर उघडं पडलं आहे. मालकीन म्हणाली, साहेब तुम्ही इकडे या. मग मालकीनबाईंच्या मागे साहेब गेले आणि तेव्हा मालकीनबाईंनी मालकाच्या हातात एक काचेची बाटली दिली आणि म्हणाल्या की ती उघडून पहा. तेव्हा ती बाटली मालकाने उघडली तेव्हा त्यातून एक विचित्रच वास आला. मालक म्हणाले की रेश्मा, हे काय आहे असलं? तेव्हा मालकीनबाई म्हणाली, तुम्ही बाहेरगावी गेल्यानंतर मी या बाटलीमध्ये गॅस करते आणि ते ऑनलाईन विकते. विदेशामध्ये सुंदर स्त्रियांच्या गॅसला खूप मागणी आहे. विदेशी लोक माझ्या गॅसचा आवडीने वास घेतात. महिनाभर आधीच प्री बुकिंग सुद्धा करतात. मालक म्हणाले, तू वेडी आहेस का? तू चक्क तुझा पाद विकत आहेस. मग मालकीनबाईंनी मालकाला तिचा मोबाईल दाखवला. त्यावर गॅसची बाटली घेऊन मालकीनबाईंचे फोटो होते आणि त्या फोटो खाली खूप कमेंट होत्या. जवळजवळ मालकीनबाईंची एक बाटली लाखो डॉलरला विकत होती. विदेशी लोकांना तर मालकीनबाईंच्या गॅसची बाटली मिळवण्यासाठी काही दिवस नंबर लावावा लागत होता. हे पाहून मी देखील आतमध्ये आलो आणि मोबाईलमध्ये पाहू लागलो. मालकीनबाईंना माहीत नव्हतं की मी सुद्धा त्यांना अशा अवस्थेत पाहिलं आहे आणि मी हळूच मालकाला सुद्धा म्हणालो की याबद्दल मालकीनबाईंना काही सांगू नका, नाहीतर त्या मला नोकरीवरून काढून टाकतील. मालक म्हणाले की चंदू, मी तुझ्याबद्दल मालकीनबाईंना काहीच सांगणार नाही. मग मालकाने मालकीनबाईंचे सर्व सोशल मीडियावरचे अकाउंट पाहिले. जवळजवळ लाखो डॉलर रुपयांचा इन्कम झालेला होता. ते पाहून मालक जरा शांत झाले. मग मालक म्हणाले की तू याबद्दल मला आधीच का सांगितलं नाहीस? माझ्या तर मनात काहीतरी विचित्रच शंका आली होती. असं बोलून मालकाने त्यांच्या बायकोला जवळ घेतले. त्यानंतर मालकीनबाई म्हणाली, हो, या बाटल्या मी दररोज रात्रीच पार्सल करत होते. त्यामुळे डिलिव्हरी बॉय घरी येऊन रात्रीच्या बाटल्या माझ्यापासून घेऊन जात होते. साहेब, तुम्हाला जेव्हा शेअर मार्केटमध्ये खूप मोठा घाटा झाला होता त्यावेळेस मी तुम्हाला याच व्यवसायातून खूप मोठे पैसे दिले होते. हे मालकीनबाईंचं बोलणं ऐकून मालक जरा शांत झाले आणि म्हणाले की तू मला याविषयी आधीच सांगितलं असतं तर आपण हा व्यवसाय खूप मोठा केला असता. मालकांच्या तोंडातून हे असं बोललेलं ऐकून मी तर डोक्यालाच हात लावला. मला वाटत होतं की अशा विचित्र व्यवसायामुळे मालक माझ्या मालकीनबाईवर खूप रागवतील, पण तसं झालं नव्हतं. मालक तर हा व्यवसाय करण्यासाठी माझ्या मालकीनबाईंना प्रोत्साहन देऊ लागले होते. यातून मिळणाऱ्या भरपूर पैशामुळे मालक सुद्धा लालची झाले होते असं मला वाटू लागलं होतं. त्या दिवसापासून तर मालक आणि मालकीनबाई दोघं मिळून हा व्यवसाय करू लागले. आता दररोज मला दहा बाटल्या आणाव्या लागत होत्या आणि तो स्टेशनरी दुकानदार माझ्यावर खूप हसत होता. पण माझा नाईलाज होता. माझ्या घोडचुकीमुळेच हे काम माझ्या अंगलट आले होते. मी मालकाला मालकीनबाईबद्दल नसते सांगितले तर आज मला दररोज अशा दहा बाटल्या आणायला जायची वेळच आली नसती. तरी पण मी ही नोकरी सोडू शकत नव्हतो, कारण इथे मला खूप पगार मिळत होता आणि या पगारामुळे माझं घर भागत होतं. कारण मला माझ्या दोन बहिणींचं लग्न करायचं होतं. माझा अतिशहानपणा मला भोवला होता.
आता दररोज रात्री मालकीनबाईंच्या रूममधून खूप मोठमोठ्याने विचित्र आवाज येत होते, कारण आता मालकसुद्धा बाटलीत गॅस घेण्यासाठी मालकीनबाईंना मदत करत होते. मित्रांनो, अशा विचित्र घरात मी नोकर म्हणून काम करत होतो, पण माझा नाईलाज होता. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.